मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्यासाठी फायदेशीर बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर जास्त वेळ न घेता चला मित्रांनो, आपण बातमीच्या स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. मित्रांनो, बातमी आहे बिग ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचारी बाबतीत महत्त्वपूर्ण अधिसूचना, अधिसूचनाच्या बाबतीत शासन निर्णय निर्गमित, या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्त्वाची बातमी. काय आहे महत्त्वपूर्ण बातमी? कोणत्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित केला? कर्मचाऱ्यांना काय फायदा होणार आहे? कोणत्या कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे? या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईक करा. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. राज्य शासनाकडून आतापर्यंत रजेमध्ये कालानुरूप अनेक बदल केले आहेत. या संदर्भात राज्य शासनाकडून वेळोवेळी शासन निर्णय, अधिसूचना सुद्धा निर्गमित करण्यात आलेल्या आहे. याबाबत सर्व शासन निर्णय व अधिसूचनांची एकत्रित संकलन करण्यात आले असून रजेच्या संदर्भात सर्व संकलित GR व अधिसूचना सविस्तरपणे पाहूयात. नंबर 1 वर नैमित्तिक रजा, ज्याला आपण किरकोळ रजा असे म्हणतात, कोणी त्याला प्रासंगिक रजाही सुद्धा म्हणतात, कोणी CL म्हणतात. तर नैमित्तिक रजेबाबत रजा पुरेशा कारणाशिवाय मागितली असल्यास नाकारणे, पूर्वानुमती शिवाय घेतल्यास अवैतनिक रजा मानणे, बदली रजा देय रजेच्या सुट्टीच्या पूर्वी घेता येईल. या संदर्भात 24/3/1982 रोजी निर्गमित झाला आहे. तसेच नैमित्तिक रजा एका वेळी 7 दिवसाच्या पेक्षा अधिक काळात करता घेता येत नाही, असाही निर्णय 21/12/1998 मध्ये निर्गमित झाला. अर्जित रजा, अर्धवेतनी रजाचे रोखीकरण याही संदर्भात काही स्पष्टीकरण आहेत. अर्जित रजेच्या संदर्भात आतापर्यंत करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार त्यामध्ये अर्धवेतनी रजेचे रोखीकरण संदर्भातील सर्व शासन निर्णय नमूद करण्यात आले आहे. प्रसूती रजा, दत्तक मूल संगोपन रजा, सरोगसी रजा, बाल संगोपन रजा या संदर्भामध्ये संकलन करण्यात आले असून सदर संकलनमध्ये प्रसूती रजा, दत्तक मूल संगोपन रजा, सरोगसी रजा, बाल संगोपन रजा याविषयी वेळोवेळी बदल करून सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या वेळोवेळी रजेमध्ये सुधारणा करण्यात आली आहेत आणि त्यानुसार वेळोवेळी रजेमध्ये सुधारणा निर्णय माहीत नसल्याने अनेक वेळा रजेचा फायदा घेऊ शकत नाही, म्हणून कर्मचाऱ्यांना ह्या रजा माहीत असावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. यामुळे संकलित निर्णय यादीची लिंक शेवटी आपल्या लिंक मध्ये देणारच आहे. खेळाडूची रजा, वेतन वाढ तसेच खेळाडूच्या पालकांना सवलत या संदर्भातही आपणास माहिती नसते, म्हणून तेही स्पष्टीकरण करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर यामध्ये खेळाडूंना रजा, वेतन वाढ तसेच खेळाडूच्या पालकांना रजा सवलत, विशेष असाधारण रजा, अन्य रजा अशा रजेमध्ये विविध बदलासह सुधारित शासन निर्णय अधिसूचना राज्य शासनाकडून वेळोवेळी निर्गमित करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर अन्य प्रकारच्या रजा सवलती, विशेष असाधारण रजा, कुटुंब कल्याण कार्यक्रमाकरता, संतती प्रतिबंध शस्त्रक्रिया करता रजा ज्या संदर्भात निर्णय झाले आहेत ते सर्व निर्णय मध्ये शुद्धीकरण झाले आहे ना शुद्धीपत्र आले आहेत. सर्व शासन निर्णय शुद्धीपत्रक संकलित शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहेत. अर्जित रजेचे आतापर्यंत अनेक बदल करण्यात आले आहे. शिवाय अर्जित रजेचे रोखीकरणाचा लाभ संदर्भात देखील वेळोवेळी शासनाकडून, राज्य शासनाकडून अनेक शासन निर्णय निर्गमित झाले. याशिवाय रजा करतेवेळी किंवा अर्जित रजा संदर्भात वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय आपण खालील लिंकच्या सहाय्याने पाहू शकता. याशिवाय कुत्रा चावल्यास अर्धवेतनी, पगारी रजा, निम्न पगारी रजा, बिनपगारी रजा म्हणजे जवळजवळ 40 ते 50 गोष्टी करता रजा घेता येते. त्या सर्वांचं वर्णन येथे आपल्यास करणं अशक्य असल्यामुळे या संदर्भातील लिंक मध्ये सर्व माहिती दिली आहे. ही लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे, तेथून ही लिंक आपण ओपन करा, PDF घ्या आणि सर्व वाचून पहा. आपणास आतापर्यंत सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे रजेचे प्रकार आहेत त्या रजेची सर्व माहिती या लिंक मध्ये आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपणासाठी व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.